ए बिंबो, अरे माझ्या पोटात कावळे कावकाव करतायत. भूक भागवायला काय केलं पाहिजे बरं?
तुझ्या एक एक फालतू आयडिया ऐकून मला इथे उपाशी मरावं लागतंय. तुझ्या लाख प्रयत्नानंतर सुद्धा आपण त्या मिठू सशाला पकडू शकलेलो नाही.
होईल रे, होईल रे. आज माझ्या डोक्यात एक नवीन आयडिया आली आहे आणि जर ती आयडिया योग्य असेल तर तो ससा माझ्या हातात नक्की सापडेल.
हो, नक्की होईल म्हणे. अरे
अगं आई ग.
अरे, इथे हा खड्डा कसा काय आला?
अरे तू कसला विचार करतोयस मूर्खा? मला आधी या खड्ड्यातून बाहेर काढ लवकर.
जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा.
अरे ऐक ना, मला एक नवीन आयडिया सुचली आहे.
अरे वा, खूप जबरदस्त आयडिया आहे. पण तो यात पडेल का?
नक्कीच पडेल, नाहीतर आपण त्याला पाडू ना. तू बघशीलच मित्रा.
<laughs> जर तो जाड्या पडला तर त्या सशाचा पार सुपडा साफ होईल.
आता बडबड बंद कर आणि लवकर खड्डा खण. हा, खोल खड्डा खणला तरच तो जाड्या पडेल ना.
Okay okay.
इतका खड्डा बस झाला, चल लवकर बघूया तो कुठे आहे ते. ऐका हो ऐका, जबरदस्त मजेदार अशी धावण्याची शर्यत आहे.
शर्यतीत भाग घेणारे राजा महाराजा जिंबो बिंबोला हरवण्याची कोणाची हिंमत आहे का? असेल तर त्याने समोर यावं.
जिंकणाऱ्याला काय मिळणार आहे?
100 केळीचे गड मिळतील.
100 केळींचे गड? मी ह्या शर्यत भाग घेईन.
नीट विचार करून भाग घ्या, नाहीतर नाक कापलं जाईल.
चांगला जोक होता. हत्ती आणि सशाच्या समोर कधी कोल्हा धाव जिंकू शकतो? काहीतरीचा तुमचं.
स्पर्धा आपल्या समोरच होईल. नेवला पथ पासून नदीच्या किनाऱ्यापर्यंत पळायचंय. बोला, आहे का हिंमत?
मी जाईन, मी जाईन.
अरे नको जाऊ, नक्कीच त्यांची चाल असणार.
काहीही असो, तू पण ये. आज मला 100 गडी केळी खायचीच आहेत.
या या, आज तुम्हाला दाखवतोच.
बोलू नको जाऊ.
100 गड केळी, 100 गड केळी, 100 गड केळी.
हा पण
रेडी, ऑन your mark. 1 2 साडे माडे 3.
<laughs>
वाचवा, वाचवा,
वाचवा, वाचवा.
वाचवा, वाचवा.
अच्छा, हुशार आहेस. आम्हाला खड्ड्यात पाडण्यासाठी ही चाल खेळली तुम्ही.
पण त्याने त्याच्याच पायावर धोंडा मारून घेतला.